पत्रकार सुरेश वायभट यांना अखेरचा निरोप. पैठण तालुक्यातील प्रतिष्ठित आणि निर्भीड पत्रकार सुरेश वायभट यांचे दुःखद निधन झाले. ते काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत होते. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सुरेश वायभट यांनी आपल्या जिद्दी आणि प्रामाणिक वृत्तांकनातून समाजातील अनेक प्रश्नांना न्याय मिळवून दिला. ते एका प्रसिद्ध मराठी वृत्तवाहिनीचे पैठण तालुका प्रतिनिधी म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या निधनाने पत्रकारिता क्षेत्रातच नव्हे तर पैठण तालुक्यातील सामाजिक वर्तुळातही मोठी शोककळा पसरली आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श पुढील पिढीतील पत्रकारांसाठी एक प्रेरणादायी ठरेल. न्यूज लोकमंच चॅनल परिवार त्यांच्या कार्याला सलाम करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास ईश्वर चरणी शांती लाभो हीच न्यूज लोकमंच परिवारातर्फे खरी श्रद्धांजली. धन्यवाद.